नमस्कार, मी भारती. माझं यूट्यूब चॅनेल शिलवंत फॅमिलीमध्ये तुमचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. चला तर आज आपण बनवणार आहोत कोबीची भाजी. तर कोबी आणि जर तुमच्याकडे शेंगदाणे असतील तर ही भाजी कशी बनवायची हे मी तुम्हाला सांगणार आहे. जर माझ्या व्हिडिओवरती तुम्ही नवीन असाल तर आत्ताच मला सबस्क्राईब करून ठेवा, कारण की अशाच नवीन रेसिपी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा मी प्रयत्न करेन. तर आपल्याला शेंगदाणे जे आहेत ते चांगले आता भाजून घ्यायचे आहे आणि कोबी आहे ती आपल्याला चांगली कापून घ्यायची आहे. चला तर मग आता आपण शेंगदाणे हे भाजून घेऊया. तर हे बघा, कोबी जी आहे ना ती आपण चांगली अशी चिरून घेतलेली आहे. तिला 2 ते पाण्यामध्ये आपण धुवून घेणार आहोत. आणि इकडे शेंगदाणे जे होते ते चांगले भाजून आपण त्याचं कूट करून घेतलेलं आहे. हे बघा. आणि त्यानंतर आता आपल्याला इथे घ्यायचं आहे थोडी कढीपत्ता, कांदे, लसूण, टॅमॅटो. मी हे सगळं बारीक करून घेते. तर हे बघा, टॅमॅटो पण आपण चांगलं बारीक कापलेला आहे, लसूण, त्याच्यानंतर आपल्या इकडे कांदा चिरलेला आहे आणि भाजी जी आहे ती आपण 2 ते 3 पाण्यामध्ये चांगली धुतलेली आहे. तर आपल्याला इकडे पॅन ना गरम करायला ठेवायचा आहे आणि त्यामध्ये ना आपल्याला तेल घालायचं आहे. तर यामध्ये ना मी 2 पली तेल घालते बघा, 1 आणि 2. आता ह्या तेलाला ना चांगलं गरम झालं की आपल्याला फोडणी द्यायची आहे. जर तुम्हाला या भाजीमध्ये जर तुम्हाला चण्याची डाळ जर घालायची असेल तर तिला आपल्याला काय करायचे, 3 ते 4 तास आपल्याला भिजत घालायची आहे आणि चांगली धुवून तिला चांगली अशी पुसून घ्यायची एका कॉटनच्या कपड्याने आणि तेलामध्ये आपण तिला चांगली फ्राय करून घ्यायची. तर चला तर आपण आपलं तेल जे आहे ते गरम झालेले आहे. तर आपण इथे हिंग घेतलेलं आहे, तर थोडंसं हिंग घालूया. त्यानंतर आपल्याला यामध्ये घालायचं आहे एक चमच आपल्याला मोहरी घालायची आहे, छान असती. तेल गरम झालं की लगेच मोहरी घालायची आणि ते 1 चमच मी जिरं घेतलेलं आहे. बघा, चांगलं कडाकडून तेल आपलं गरम झालेलं आहे. त्यानंतर इथे मी कढीपत्ता जी आहे ती यामध्ये आपल्याला घालायची आहे आणि लगेच आपल्याला लसूण जो आहे तो यामध्ये घालायचा आहे आणि याला चांगलं असं फ्राय करून घ्यायचं आहे. लसणाला थोडासा कलर चेंज झाला की आपल्याला लगेच त्यामध्ये कांदा घालायचा आहे. कांदा पण आपण चांगला गोल्डन कलर येईपर्यंत, ब्राऊन कलर येईपर्यंत आपल्याला फ्राय करायचा आहे. बघा, चांगलं असं तेलामध्ये फ्राय करून घ्या. ही भाजी ना खूप छान लागते. जर तुम्ही खात नसाल तर बनवा आणि खाऊन बघा, खूप छान लागते. भाकरीसोबत, चपातीसोबत, कशाही सोबत तुम्ही खाऊ शकता. आपल्याला कांदा आहे ना चांगला आपल्याला फ्राय करून घ्यायचा आहे. बघा, आपलं जे कांदा वगैरे आहे ना तो चांगला फ्राय झालेला आहे. आता आपल्याला यामध्ये टॅमॅटो घालायचा आहे आणि टॅमॅटोला पण चांगला आपण पाणी येईपर्यंत हे फ्राय करायचं आहे. चांगला असं एकजीव करून घ्या तेलामध्ये. टॅमॅटो ना आपला चांगला असा पाणी सुटेपर्यंत आपल्याला त्याला चांगलं फ्राय करून घ्यायचं आहे.
तर हे बघा, आपला जो टोमॅटो आहे ना त्याला पाणी सुटण्यासाठी आपल्याला काय करायचं आहे की 2 मिनटं झाकण ठेवायचं आहे. तर हे बघा, आपला टोमॅटो आहे ना तो चांगला याच्यामध्ये बघा पूर्ण विरघळलेला आहे, बघा चांगला मॅश झालेला आहे. तर आपल्याला यामध्ये काय करायचं आहे, हळद जी आहे ना ती घालायची आहे 1 चम्मच, 1 चम्मच पण नाही, अर्धा चम्मचच घालायची आहे. त्यानंतर मसाला जो आहे ना तो आपल्याला चांगला 2 चम्मच घ्यायचा आहे. आणि जर तुम्हाला यामध्ये मिरची जर तुम्ही घातली असेल तर मसाला नाही घातला तरीही चालेल, जर मिरची घातली असेल तर तुम्हाला फक्त हळदीवरती भाजी करायची आहे. त्यानंतर मी इथे घेतलेला आहे 1 चम्मच धण्याची पावडर घेतलेली आहे. त्यानंतर मी इथे गरम मसाला जो आहे तो घेतलेला आहे 1 चम्मच. त्यानंतर आपल्याला चवीनुसार इथे मीठ घालायचं आहे आणि मस्त असं तेलामध्ये फ्राय करून घ्यायचं आहे. ते बघा, हे मसाले आपल्याला यामध्ये मिक्स करण्यासाठी ना आपल्याला थोडंसं पाणी घालायचं आहे, जास्त नाही घालायचं, थोडंसं घालायचं आहे. ते छोटे 2 चम्मच असतात ना ते घालायचं. हे बघा, असा मसाला चांगला आपण मिक्स करून घेऊया. आणि यानंतर आपल्याला घालायची आहे कोबीची भाजी जी आपण कापलेली होती ती यामध्ये घालायची आहे. संपूर्ण भाजी आपण यामध्ये घातलेली आहे. आणि आता काय करायचं, चांगली आपण अशी एकजीव करून घेऊया, सगळी मिक्स करून घेऊया, अशी वरखाली करा मग जेणेकरून ते मसाले जे आहेत ना ते आपले पूर्ण भाजीला लागले पाहिजे. तर हे बघा, आपण ना चांगली अशी मिक्स करून घेतलेली आहे ना, मसाले पूर्ण आपले त्यामध्ये असे मिक्स झालेले आहेत भाजी. तर आपल्याला काय करायचे, पुन्हा आपल्याला थोडंसं पाणी घ्यायचं आहे आणि असं घालायचं आहे 1 चम्मच. त्यानंतर आपल्याला यावरती झाकण ठेवून फक्त वाफेवरती ही भाजी आपल्याला शिजवायची आहे. तर चला आपण ना 5 मिनिटांमध्ये हिला बघूया. आणि आपल्याला गॅस जो आहे ना तो मीडियम ठेवायचा आहे. 5 मिनिटांनंतर आपण ही भाजी चेक करूया. चला तर आपण भाजी बघूया. हे बघा, चांगली वाफेवरती भाजी जी आहे ती आपली चांगली शिजली आहे. तर आपल्याला यामध्ये काय करायचे, शेंगदाण्याचा कूट जो आहे ना तो आपल्याला यामध्ये अर्धा घालायचा आहे आणि छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि जर तुम्हाला कमी वाटलं तर आणखी घातला तरी चालेल. तर हे बघा, आपण असे शेंगदाण्याचा कूट जो आहे तो चांगला मिक्स केलेला आहे. ह्यानंतर आपल्याला यामध्ये घालायची आहे खूप अशी कोथिंबीर. कोथिंबीरनी खूप छान लागते ही भाजीला, वास पण चांगला येतो कोथिंबीर टाकल्यावरती. तर कोथिंबीर जी आहे ती चांगली आपण अशी मिक्स करून घेऊया भाजीमध्ये. आणि आता आपल्याला काय करायचं आहे, लगेचच आपल्याला गॅस जो आहे तो बंद करायचा आहे ना. आपली भाजी जी आहे ती पूर्णपणे झालेली आहे. जर तुम्हाला ही भाजी आवडली असेल तर नक्की करून बघा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.